नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील कापूस बाजारभाव कसे राहिले, कुठल्या बाजार समितीमध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे, संपूर्ण राज्यातील काही बाजार समित्यांमधील कापसाची बाजारभाव अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला कापूस बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे मित्रांनो संगमनेर. या ठिकाणी आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर आहे पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर निघाला आहे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर. आवक एक हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नवापूर, आवक दोनशे ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पाच रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती भद्रावती, आवक चारशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती येत आहे आष्टी, जिल्हा वर्धा. कापूस ए के एच फोर लांब स्टेपल, आवक तीनशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती येत आहे पारशिवनी. कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक जवळपास पाचशे ऐंशी क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मानवत. कापूस हायब्रिड, आवक दोन हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर बाजार समिती अकोला. कापूस लोकल एकशे बेचाळीस क्विंटलची आवक आलेली आहे, कमीत कमी दर आहे पाच हजार वीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दहा रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे सात हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती उमरेड, जिल्हा नागपूर. कापूस लोकल तीनशे अडतीस क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर मानवत, आवक आहे मित्रांनो दोन हजार नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती येत आहे वरोरा. आवक आहे दोन हजार दोनशे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार रुपये. त्यानंतर वरोरा खांबाडा कापूस लोकल, आवक एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दहा रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती काटोल, जिल्हा नागपूर. कापूस लोकल, आवक एकशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती येत आहे हिंगणा. आवक आहे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सदुसष्ट रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये. त्या तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील कापूस बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत.